पुढील बातमीकडे अगदी लहान वयातच आई वडिलांचे छत्र हरपलेल्या मिरजेतील कार्तिकी संतोष म्हैसाळे वयवर्ष दहा व राज संतोष म्हैसाळे वयवर्ष सात या दोन्ही बालकांचे पालकत्व स्वीकारून त्यांच्या पुढील सर्व शिक्षणाची तसेच म्हैसाळे कुटुंबियाच्या चरितार्थाची सोय करण्याची जबाबदारी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांचे सुपुत्र व भाजपचे युवा नेते दादा खाडे यांनी एका कुटुंबाला फार मोठा आधार दिला आहे सुशांतदा खाडे यांच्या या आदर्शवत कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे मिर्झेतील नदीवेस परिसरात अप्पासाप बाबू म्हैसाळे व त्यांच्या पत्नी सौ सखुबाई आप्पासाहेब म्हैसाळे हे वृद्ध दाम्पत्य अनेक हो वर्षापासून वास्तव्यास आहे आप्पासाहेब यांचा एकुलता एक मुलगा संतोष यास काही महिन्यापूर्वी कॅन्सर झाल्याने त्याच्यावर उपचार सुरू होते मात्र घरच्या गरिबीच्या परिस्थितीमुळे हा खर्च देखील त्यांना पेलवणे शक्य होत नव्हते त्यामुळे या आजारास व आर्थिक विवंचनेस कंटाळून संतोष याने दहा दिवसापूर्वी राहत्या घरी आत्महत्या केली त्यामुळे या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला विशेष म्हणजे चार पाच वर्षापूर्वी संतोष याच्या पत्नीस देखील कॅन्सर झाला होता व तिच्या उपचारांसाठी म्हैसाळे कुटुंबियांनी घरदार व होते नव्हते ते सर्व विकून जवळपास वीस लाख रुपये खर्च केले होते मात्र उपचार सुरू असतानाच संतोष याच्या पत्नीचाही मृत्यू झाला डोक्यावर मोठे कर्ज असतानाच संतोषलाही कॅन्सर झाल्याने घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची झाली होती संतोष यास कार्तिकी वयवश्य दहा व राज ववश्य सात अशी दोन लहान मुले आहेत कार्तिकी इयत्ता पाचवीत तर राज इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे संतोषचे वृद्ध माता पिता भाजीपाला मटकीचे मोड वगैरे बाजारात विकून कसा तरी उदरनिर्वाह करून या लहान मुलांचे पोट भरत होते नातवांच्या शिक्षणाचा भार देखील त्यांना झेपत नव्हता अशातच संतोषच्या मृत्यूने त्यांच्यावर आभार कोसळले आता या दोन लहान मुलांचे कसे होणार त्यांचे भवितव्य काय याची चिंता या आजी आजोबांना लागून राहिली होती व ते हतबल झाले होते सुशांतदा खाडे यांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी मंगळवारी सकाळी अप्पासाहेब म्हैसाळे यांच्या घरी जाऊन त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर दिला त्यांची आस्थेने विचारपूस केली व दोन्ही नातवंडांची माहिती घेतली यावेळी कार्तिकी ही घरी होती तर राज शाळेत गेला होता सुशांतदा यांनी कार्तिकीला जवळ घेताच ती रडू लागली हे दृश्य पाहताना उपस्थित सर्वांचेच डोळे पाणावले होते सुशांतदा यांनी कार्तिकी हिला देखील धीर दिला व तिची मायेने विचारपूस केली यानंतर सुशांतदादा यांनी म्हैसाळे आजी आजोबांना त्यांच्या दोन्ही नातवंडाच्या शिक्षणाची सरळ जबाबदारी व पालकत्व आपण स्वतः घेत असल्याचे सांगितले तसेच म्हैसाळे कुटुंबाच्या चरितार्थाचे देखील आपण सोय करू असे सांगितले यावेळी सुशांतदा खाडे यांच्यासोबत विक्रम पाटील अमित कांबळे जयगोंड कोरे उमेश हार्गे चैतन्य भोकरे मकरंद सिंग रज, राजपूत सुजित पाटील व स्थानिक नागरिक उपस्थित होते